हम्म.
दादा, हे काय करतोय? झाडून घेतोस तू? <laughs>
अरे अरे तुला कळालं नाही रे वेडे. महात्मा गांधीजींचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवलेला आहे. ते कसं आहे, स्वतःचं काम स्वतःच करायचंय, तसं मी पण ठरवलंय स्वतःचं काम स्वतःच करायचं.
हम्म, हम्म, हम्म. आता हे झालं कॅमेरा समोरचं कारण, आता मला खरं कारण सांग.
<laughs> कामवाली बाई आली नाही रे. तू तुला जास्तच ओळखतो मला जरा.
काय तुला कामवाली बाई परवडते? <laughs> मला वाटलं तूच कोणाकडे तरी कामाला जात असशील.
कसं ओळखलंस रे?
<laughs>
अं, ऐक ना, मला एक जरा आयडिया सांग, आजच्या एपिसोडला कोणाला बोलवायचं?
हा, I think की तू कामवाली बाईलाच बोलवायला पाहिजे. नाही म्हणजे या हिशोबाने तुझं तरी कोणी ऐकेल. <laughs>
जास्त बोलू नकोस, जास्त बोलतोयस तू.
हम्म.
याच्यापेक्षा एक भन्नाट आयडिया आली आहे माझ्या डोक्यात.
काय
हम्म, कामवाली बाईलाच बोलवायचं आपण.
मग मी काय कोंगाडीत बोललो?
हा, क्रेडिट घ्यायचं नाही. बॉस कोण आहे? हा निघ चल. ए झाडून घे चल. नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा लाडका Mohit Meher आणि मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Sahaj Podcast. तर येस, आपल्या शोला लगेच सुरुवात करूयात. आज आपल्या शो मध्ये आपल्या सोबत आहे एक अशी व्यक्ती जिची गरज सर्व माणसांना असते, सॉरी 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 जिची गरज सर्व बाई माणसांना घरकामासाठी असते, जिची वाट नवऱ्यापेक्षाही जास्त बघितली जाते. तर चला आपल्या घरकाम करणाऱ्या शांताबाई यांचं स्वागत करूया. तर शांताबाई नमस्कार.
नमस्कार.
हम्म पण मला तुम्हाला एक अतिशय सुंदर अशी कॉम्प्लिमेंट द्यायची आहे की तुम्ही या गेटअप मध्ये अतिशय सुंदर दिसत आहात, बोले तो लयच भारी दिसत आहात.
काय
म्हणजे मला म्हणायचं की मला तरी असं नव्हतं वाटलं की तुम्ही एवढ्या टापटीप याल म्हणून.
त्याचं काय ना, हा माझा आहे युनिफॉर्म आणि कामावर जाताना मी असेच कपडे घालते बघा.
हम्म अच्छा. हम्म
नाही तर तुम्ही मला सांगा, इम्पोर्टेड कामाला जाताना कोणी असे कपडे घालतं का?
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हा शो बोले तो Sahaj Podcast हा अतिशय इम्पॉर्टंट शो आहे, राईट?
नाही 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 त्याचं काय झालं ना, तुमचा माणूस आलता, तो मला म्हणाला एक टॉक शो आहे.
हम्म हा हम्म
आता टॉक शो करणार आहे गरीब, त्याचा टॉक शो काय जास्त चालत नाही. मग तुम्ही या, तेवढेच बाया पण बघतील आणि आमची गरिबी पण दूर होईल.
काय काय?
बाबा, काही नाही, काही नाही. <chuckles> अ, मी मी गरीब वगैरे काही नाही आहे. आमचा आमचा पेट्रोल पंप आहे.
अ, पण दादा, तुम्हाला तर घरातून हाकलून दिलं होतं ना?
<laughs> Good joke, good joke. त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप छान आहे. <chuckles> आपण माझ्याबद्दल का बोलतोय मंडळी? म्हणजे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा तुमच्याबद्दल.
आता त्याचं काय आहे ना, मी लहानपणापासूनच माझ्या मर्जीत राहते बघा.
हम्म.
मी शाळेत असताना ना एक मॅडम पाहिली, लय फॅन्सी होती, लय पैशावाली होती. मी विचारलं तेव्हा मला कळालं ही तर कामवाली आहे.
हम्म.
तुम्हाला सांगते, तेव्हापासून मी ठरवून टाकलं बघा, आपण बी हेच काम करायचं.
अरे बापरे, वा वा. पण कसं म्हणजे प्र- पुढचा प्रवास कसा?
आता मला सांगा, आपल्या घरातलं काम करून काय मिळतं का?
हा.
दुसऱ्यांच्या घरातलं काम करून लय काय मिळतं?
असं काय मिळवता तुम्ही?
गॉसिपिक.
सॉरी, काय?
त्याचं काय ना, इकडच्या गोष्टी तिकडं आणि तिकडच्या गोष्टी इकडं, असं काम करण्यात तुम्हाला सांगते मला लय मजा येते बाई.
हा. हा. वा.
आता तुम्हाला सांगते, ही माझी पहिली हौस आहे बघा.
हम्म, हम्म. प- वा, मग दुसरी हाऊस काय?
दुसरी चाड्या लावणं.
हा. वा, म- म्हणजे?
त्याचं काय ना, इकडचं भांडण तिकडं, तिकडचं भांडण इकडं.
हा. वा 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 वा.
कळलं?
मग मला सांगा की या सगळ्यामध्ये तुम्ही काम कधी करता?
तुम्हाला खरं सांगू का, गप्पा मारता मारता त्या बायकाचं अर्ध काम करून टाकतात बघा.
हा. <chuckles> अरे बापरे, वा.
त्या येड्यांना कळत बी नाही.
आणि मग जर टॉपिकच नसला मग?
त्या बायका करतात की नवीन टॉपिक, आणि टॉपिक आणि काम नसलं तर आपण आपल्या ऍक्टिंगचं काम करायचं ना.
हा.
<laughs>
वा वा वा. तुम्ही असं किती घरांचं काम करता मग?
छप्पन.
अ, काय छप्पन?
वय वय छप्पन.
अहो, मग एवढं मॅनेज कसं करता तुम्ही?
आवलाही सोपं आहे.
हम्म.
मी रोज प्रत्येकाच्या घरी कामाला जातच नसते.
हा.
हा,
मग अ, मग सुट्टी काय सांगून घेता तुम्ही?
ते माझ्या मूडनुसार. हा, ते मी कधी सांगत असते हे गुडघे दुखू राहिले, कधी सांगायचं पोट दुखतो, कधी सांगायचे पाठ दुखती, कधी सांगायचं पीठ दुखती, कधी सांगायचे डोळे, कधी दुखते डोकं, कधी सांगायचे बेवडा घरात दारू पिऊन पडलाय.
हा. अरे.
आणि तुम्हाला सांगते अजून एक महत्वाचं, लय सुट्ट्या झाल्या ना सरळ सांगायचं कोणीतरी नातेवाईक गचकला म्हणून.
हा. अरे बापरे. मग अ, तुमच्या एवढ्या सुट्ट्या होतात, मग तुम्हाला पगार मिळतो का? मी तुम्हाला नोकरीवरून काढून देईन हा, अशी धमकी वगैरे येत नाही काय?
नाही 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 अशी धमकी वगैरे मला कोणी देऊ शकत नाही बघा.
हा, कसं?
<laughs> तुम्हाला सांगते या बायांची गंमत.
हम्म.
अहो एक वेळेस ह्या नवरा सोडतील पण कामवाली बाई काय सोडणार नाही.
क्या बात.
आणि पगाराच म्हणताल, पगार तर मी पूर्ण घेऊन राहते बघा.
हम्म. वा, क्या बात आहे. मग मला सांगा, तुमच्या एवढ्या मोठ्या व्यापात तुम्ही स्वतःच घरकाम कसं करता?
तिकडं मी बाई लावली.
अरे बापरे, वा. आ, मग ती नाही का फसवत तुम्हाला?
फसवते ना, पण तुम्हाला सांगू का, आता ह्या कामवाल्या बायांना कोणी काही बोलू शकतं का?
हा हा. हम्म.
नाही सांगा, तुम्हीच सांगा आता.
बरोबर आहे, बरोबर आहे. कोणीच काय, तुम्ही राहता कुठे?
ते एम जे रोडचं कॉम्प्लेक्स आहे ना तिकडं.
म- म- म्हणजे त्याच्या मागे जी झोपडपट्टी आहे तिथे राहता?
नाही नाही नाही, त्या कॉम्प्लेक्स मध्येच.
अहो पण त्याचं भाडं तर खूप असेल, तुम्हाला परवडत?
अहो ते कॉम्प्लेक्सच माझं हाय.
अहो, <laughs> काय काय सांग हा.
त्याचं काय ना, माझ्या अंडरमध्ये शंभर बायका जॉईन आहेत, मग त्यांनी मी मिळून असे तीन कॉम्प्लेक्स घेतले बघा.
क- काय काय
काय काय काय आणि तोंड वासायला झालं काय? हे बघा माझं महिन्याचं इन्कम. हा.
अ- अरे बाप, अरे बापरे, अरे बापरे. हो, मग तुमच्या तुमच्या मुलाची तर चांगलीच मौज असेल मग.
<laughs> नाही नाही, मला मुलगा बिलगा काय नाही बघा.
नाही नाही मला मला दत्तक घ्या मग, मला प्लीज दत्तक घ्या.
हा हा.
मला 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 घरातून हाकलून दिलं, मला प्लीज दत्तक घ्या.
अरे अरे, तू सोड, तू पाय सोड.
नाही नाही, तुम्ही आजपासून माझे आई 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 नाही.
अरे अरे तू पाय सोड.
तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ह्यांना मला दत्तक घेण्यासाठी रिक्वेस्ट करा. प्लीज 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 मला दत्तक घ्या हो.